नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण Amravati pune या गाडीने धाराशिव ते pune असा प्रवास करणार आहोत. या प्रवासामध्ये आपल्याला धाराशिवच्या डोंगरामधील निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण आता धाराशिव Railway स्टेशनहून आपली गाडी निघालेली आहे आणि आता आपण बोगद्यामध्ये प्रवेश करणार आहोत. आणि या बोगद्यातून पुढे गेल्यानंतर आपल्याला या धाराशिवच्या पर्वतरांगा हिरव्यागार अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण प्रवास करणार आहोत. तर चला मंडळी, आपण या Amravati pune गाडीने धाराशिव ते pune असा प्रवास करूया. आणि या ब्रिजवरून हे समोरचं दृश्य, हे समोर जो डोंगर दिसतोय त्याच्या पलीकडे रामलिंगचा पर्वतरांग येते आणि त्या रामलिंगच्या डोंगरामध्ये सुरुवातीला तिथून Railway जायची. तेथील Railway स्टेशन अजूनही जुन्या अवशेषामध्ये अजून आहे. तेथे जेव्हा Railway जायची तेव्हा या पलीकडच्या डोंगररांगामध्ये ती Railway गोल गोल फिरत ही बार्शीकडे जायची. नॅरोगेज रेल्वेसाठी हा डोंगर चढणं म्हणजे खूप अवघड गोष्ट होती आणि या डोंगरामधून नॅरोगेज रेल्वेला नेण्यासाठी त्यावेळेस दोन तीन इंजिन लावावं लागायचे आणि ती Railway या डोंगरांमधून बार्शीला जायची. आमच्या लहानपणी आम्ही लातूर ते पंढरपूर हा प्रवास सारखा करायचो. वर्षातून दोनदा तरी आम्ही पंढरपूरला जायचो आणि या पलीकडच्या पर्वतरांगेमधून ती Railway गोल गोल फिरत बार्शीला जायची. आताही या डोंगराचं सौंदर्य काही कमी झालेलं नाही. अजूनही खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाडे आहेत, पण थोडं झाडांचं प्रमाण कमी झालेलं दिसत आहे. मान्सूनच्या पिरियडमध्ये या ठिकाणी खूप हिरवळ, खूप वनराई आपल्याला बघायला मिळते.
आपली गाडी आता पांगरी Railway स्टेशन क्रॉस करून पुढे जाणार आहे. या ठिकाणी आपली गाडी थांबत नाही. आपली गाडी एक्सप्रेस असल्यामुळे फक्त ही गाडी लातूर, धाराशिव, बार्शी, कुर्डवाडी अशा प्रकारे मेन मेन स्टॉप घेत मग घेत पुण्याला जाते. पांगरीचं Railway स्टेशन खूपच छान आहे, म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये वसलेलं असं हे Railway स्टेशन दिसतं. ज्यांना एकांतामध्ये बसायचं आहे त्यांनी पांगरीच्या Railway स्टेशनला एकदा भेट द्यायची, कारण इथे खूप शांतता असते, झाडी आहेत, Railway स्टेशन पण खूप छान प्रकारे सजवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आपली गाडी आता पांगरी येथून निघालेली आहे. आपण आता बार्शी या ठिकाणी आलेलो आहोत. बार्शीचं Railway स्टेशन हे सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं. बार्शी हे व्यापाराचं एक महत्त्वाचं ठिकाण असल्यामुळे सुरुवातीला बार्शीपर्यंतच Railway चालायची, नॅरोगेज Railway होती तेव्हा, आणि त्या रेल्वेला बार्शी लाईट Railway असंही नाव संबोधलं जायचं, कारण बार्शी हे खूप मोठं व्यापारी ठिकाण होतं. बार्शी येथून आपली गाडी निघून आता आपण शेंद्री येथे आलेलो आहोत. बार्शी, शेंद्री, नंतर कुर्डवाडी.
लातूर ते कुर्डवाडी या टप्प्यामध्ये जे पण लहान लहान स्टेशन आहेत ते स्टेशन खूप छान प्रकारे सजवण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी एकांत खूप असतो, खूप शांतता असते या ठिकाणी, कारण या ठिकाणी फक्त पॅसेंजर गाड्या थांबतात आणि एरवी या ठिकाणी खूप शांतता असते. या झा Railway स्टेशनवर छान प्रकारे झाडं लावण्यात आलेली आहेत, त्यामुळे या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसण्यासाठी हे बारके बारके Railway स्टेशन खूप छान दिसतात. आपण आता जेवणाच्या नादामध्ये कुर्डवाडी Railway स्टेशन घेणं राहून गेलेलं आहे, त्यामुळे आता आपण कुर्डवाडीहून पुढे निघालेलो आहोत. कुर्डवाडी येथून pune मुंबई ही लाईन डबल लाईन असल्यामुळे या ठिकाणी क्रॉसिंगसाठी आपली गाडी कुठं थांबणार नाही, त्यामुळे आता ही गाडी हिच्या रेग्युलर स्पीडमध्ये चालणार आहे. आपण आता दौंड जंक्शन येथे आलेलो आहोत. दौंड हे खूप महत्त्वाचं Railway जंक्शन आहे. या ठिकाणाहून चार लाईन जातात, म्हणजेच आपण आलेली सोलापूर pune लाईन, त्यानंतर दौंड बारामती लाईन, त्यानंतर दौंड मनमाड लाईन, अशा प्रकारे या चार लाईन जातात. येथून आपल्याला पुण्याला जाता येतं, बारामतीला जाता येतं, सोलापूरला जाता येतं, मनमाडला जाता येतं. अशा प्रकारे हे महत्त्वाचं Railway जंक्शन आहे. आणि दक्षिण भारतातून येणाऱ्या ज्या काही Railway गाड्या आहेत त्या दौंड मनमाड मार्गे उत्तर भारतात जातात, त्यामुळे दौंड जंक्शन हे खूप महत्त्वाचं Railway जंक्शन आहे. पूर्वी हे Railway जंक्शन सोलापूर डिव्हिजनमध्ये येत होतं, ते आता pune डिव्हिजनमध्ये घेण्यात आलेलं आहे. सोलापूर डिव्हिजनमध्ये असताना या Railway स्टेशनचा जेवढ्या प्रमाणात विकास व्हायला पाहिजे होता तेवढा विकास काही झालेला नाही, त्यामुळे आता हे Railway जंक जंक्शन हे pune विभागात घेण्यात आलेलं आहे. आता pune विभागात घेतल्यामुळे या ठिकाणाहून काही डेमो लोकल सेवा चालू होतील अशी लवकरच आशा आहे. त्यामुळे एक्सप्रेस गाड्यांचा ताण ह्यामुळे कमी होणार आहे, कारण कुर्डवाडी ते pune या रूटवर प्रवाशांची खूप गर्दी असते आणि दौंडहून जे प्रवासी चढणार आहेत त्या प्रवाशांना येथून जागाच मिळत नाही. त्यामुळे दौंड ते pune येथून लोकल सेवा सुरू होईल अशी लवकरात लवकर आशा आहे आणि त्याची ट्रायलही सुरू आहे. त्यामुळे दौंड येथून अर्ध्या तासाला एक तासाला लोकल सेवा चालू झाल्यामुळे येथील प्रवाशांसाठी खूप मोठी सोय होणार आहे. कारण दक्षिण भारतातून येणारे प्रवासी, मनमाड करून येणारे प्रवासी, बारामतीहून येणारे प्रवासी आणि काही लोकल प्रवासी या सर्वांसाठी येथून लवकरात लवकर लोकल सेवा सुरू होणं खूप गरजेचं आहे.
दो आज सर्वच गाड्या बिफोर टाईमला दौंड येथे येत आहेत. म्हणजे हे समोर उभी असलेली बेंगलोर मुंबई उद्यान एक्सप्रेस. आपण जेव्हा कुर्डवाडीला उभे होतो तेव्हा ही गाडी आपल्याला क्रॉस करून पुढे आली होती आणि की पन्नास मिनिट आधी ही गाडी दौंड येथे पोहोचलेली आहे. त्यामुळे ही गाडी आपण निघालो तेव्हापासून इथेच उभारलेली आहे आणि आपण आल्यानंतर आता एक पाच ते दहा मिनिटामध्ये ही गाडी इथून सुटेल. हा रूट डबल लाईन आणि इलेक्ट्रिक असल्यामुळे या रूटवर आता गाड्यांची स्पीड वाढलेली आहे. त्यामुळे आता प्रत्येक गाडी त्याच्या बिफोर टाईम येत आहे, म्हणजे गाडी लेट होणं हा प्रकार आता कमी झालेला आहे. त्यामुळे बेंगलोर मुंबई उद्यान एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर उभी आहे आणि आपणही वीस मिनिट बिफोर या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे आपल्या ही गाडी आता पंधरा ते वीस मिनिट या ठिकाणी थांबणार आहे. बेंगलोर मुंबई गाडी ही गाडी रेग्युलर चालते. ज्यांना बेंगलोर, सोलापूर, pune, मुंबई असा प्रवास करायचा आहे त्यांच्यासाठी ही रेग्युलर ट्रेन आहे. आणि या गाडीचं रेक शेअरिंग सिद्धेश्वर एक्सप्रेससोबत होतं, जी सोलापूर मुंबई या रूटवर चालते. त्या गाडीलाही याच Railway चे रॅक वापरले जातात. त्यामुळे दिवसातून चार वेळेस ही गाडी आपल्याला दिसते. म्हणजे सोलापूर मुंबई सिद्धेश्वर एक्सप्रेस, मुंबई सोलापूर सिद्धेश्वर एक्सप्रेस जाणं येणं आणि बेंगलोर मुंबई उद्यान एक्सप्रेस, मुंबई बेंगलोर उद्यान एक्सप्रेस अशा प्रकारे दिवसातून आपल्याला ही गाडी चार वेळेस येथे धावताना दिसते. त्यामुळे काही लोक कन्फ्यूज होतात, काही वेळेस ही सिद्धेश्वर एक्सप्रेस आहे का उद्यान एक्सप्रेस आहे हेच कळत नाही. आता आपण pune जंक्शनच्या परिसरामध्ये आहोत. pune येथे आल्यानंतर प्लॅटफॉर्म रिकामा नसल्यामुळे प्रत्येक गाडी या ठिकाणी पाच दहा मिनिट रेग्युलर थांबते, म्हणजे थांबतेच. कारण pune स्टेशन येथे गाड्यांचा खूप लोड असतो, त्यामुळे प्लॅटफॉर्म हा कधीच रिकामा नसतो. त्यामुळे प्रत्येक गाडीला या घोरपडीच्या ठिकाणी प्रत्येक गाडीला थांबा हा असतोच.
pune जंक्शन हे मध्य Railway चं खूप महत्त्वाचं Railway जंक्शन आहे. pune हे इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे या ठिकाणी खूप प्रवाशांची गर्दी असते. परराज्यातून येणारे प्रवासी, स्थानिक प्रवासी यांची या ठिकाणी खूप रेलचेल असते. हे विद्येचं माहेरघर असल्यामुळे pune येथे विद्यार्थीही खूप प्रमाणात येथे शिक्षणासाठी येतात. त्यामुळे पुण्याला कितीही गाड्या सोडा, गर्दी काही कमी नसते. pune मुंबई या रूटवर तर प्रत्येक गाडीला बेफाम गर्दी असते आणि लातूर pune या रूटवरही प्रत्येक गाडीला खूप गर्दी असते. लातूर मुंबई एक्सप्रेसला तर पाय ठेवायला जागा नसते. रेग्युलर ट्रेन असूनही त्या गाडीला खूप गर्दी असते.
एक नंबरला.
आपली Amravati एक्सप्रेस ही गाडी pune येथून दर शुक्रवार आणि रविवार रात्री दहा वाजून पन्नास मिनिटाला Amravati साठी सुटते आणि लातूरहून ज्यांना पुण्याला यायचं आहे त्यांच्यासाठी रविवार आणि मंगळवार सकाळी आठ वाजून तीस मिनिटाला ही गाडी लातूर येथून सुटते आणि सायंकाळी चार वाजून तीस मिनिटाला ही गाडी pune जंक्शन येथे पोहोचते. त्यामुळे लातूरकरांसाठी, धाराशिवकरांसाठी, बार्शीकरांसाठी ही गाडी खूप महत्त्वाची आहे.
रेकॉर्डिंगमध्ये.
ज्यांना पुण्याला येण्यासाठी रात्री लातूर मुंबई एक्सप्रेसमध्ये जागा मिळत नाही त्या प्रवाशांसाठी ही गाडी दर रविवार आणि मंगळवार असते. त्यामुळे या गाडीने आपण जरूर प्रवास करावा. एकशे वीस रुपयामध्ये आपण लातूर ते pune असा या गाडीने प्रवास करू शकतो. कमी पैशामध्ये उत्तम प्रवास हा Railway नेच करता येतो. Railway मध्ये आपल्याला कंटाळा येत नाही. Railway मध्ये टॉयलेटची सुविधा असते, त्यामुळे कमी पैशामध्ये प्रवास करायला काय चाललं. सकाळी साडेआठला बसलं की साडेचार वाजेपर्यंत आपण पुण्यामध्ये असतो. अशा प्रकारे हा आपला आजचा प्रवास झालेला आहे. हा प्रवास आपणास कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा आणि काही माहिती आपल्याला काही माहिती हवी असेल तर जरूर आपण कमेंट करून आपल्याला ही माहिती घेऊ शकता. कुठे प्रवासाचं प्लॅनिंग करायचं आहे, कुठे लांब प्रवास करायचा आहे, आपल्याला कुठे जायला Railway माहिती नाही तर आपण कमेंट करून जरूर विचारू शकता. आपण कोणाकोणी काही चार्जेस घेत नाही. आपल्याला आवड आहे म्हणून हे यूट्यूब चॅनल आहे. त्यामुळे आपण कुठे प्रवास करायचा आहे, काय माहिती हवी असेल तर आपण जरूर कमेंट करून टाका, ती माहिती आपणास जरूर मिळेल.
Zero one five six three Pune Lonavala local.